नमस्कार मंडळी, घाई गडबडीने जर भाजीपाला आणायचा राहून गेला असेल आणि फ्रीजमध्ये देखील भाजीला काही नसेल तर अशा वेळी आपला मोर्चा वळतो तो म्हणजे कडधान्यांकडे. आता कडधान्य जरी म्हटली तर ती भिजवून ठेवायला लागतात, पण काही कडधान्य अशी आहेत ना की जी थोड्या वेळ जरी भिजत घातली ना तरी पटकन भाजीला तयार होतात. तर त्यातलीच एक आहे चवळी. चवळी अगदी थोड्या वेळ जरी भिजत घातली ना तरी त्याची पटकन अशी आपण भाजी बनवू शकतो. तर आज आपण अशीच चवळीची छान झणझणीत भाजी बघणार आहोत आणि टिफिनसाठी जरी म्हणाल ना तरी अगदी उत्तम पर्याय आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे एक लहान वाटी चवळी तासभर भिजत ठेवली होती. आता चवळीचे दोन प्रकार असतात, एक चवळी थोडी मोठी असते आणि एक बारीक असते. तर मी इथे बारीक चवळी घेतली. बारीक चवळी ना चवीला छान असते, तशी तरी मोठी चवळी ही चवीला छान असते, पण बारीक घेतली तर आणखीन छान. तर मी इथे फक्त तासभरच ही चवळी भिजत ठेवलेली आहे. हवंच तर तुम्ही रात्रभर भिजत ठेवली तरी देखील चालणार आहे, पण जर ऐन वेळेला सुचलं ना तर तासभर भिजत घातली तरी देखील चालणार आहे. आता आपण चवळी दोन पाण्याने स्वच्छ धुवून मग भिजत घातली होती, त्यामुळे त्यातलं जे पाणी आपण भिजवण्यासाठी ठेवलं होतं तेच पाणी आपण शिजवण्यासाठीही वापरून घेणार आहोत. तर आता चवळी मी कुकरमध्ये घालून घेतलेली आहे आणि वरून मी अजून थोडं पाणी घालून घेते. आता आपल्याला चवळी शिजवताना खूप जास्त पाण्याचाही वापर करायचा नाही आहे, जरी तुम्ही भाजी रस्सा करत असाल किंवा कोरडी करत असाल तर. तर बघा, तुम्हाला मी एक बोटाचा अंदाज घेऊन दाखवते. मी चवळीच्या वर एवढं पाणी राहील इतकंच पाणी ठेवलं आहे, कारण मी जास्त ग्रेव्ही करणार नाही. तर आता आपण यात थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बस एवढंच साहित्यात घालायचं आहे. आणि इथे मी मीडियम फ्लेमवर कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे, कारण चवळी आपल्याला खूप जास्त गाळ शिजवायची नाही आहे. त्यामुळे चुकूनही एखाद शिट्टी जास्त झाली तर चवळी पूर्ण गाळ होऊ शकते. आपल्याला चवळी मऊ शिजवायची पण तिचा आकार देखील आपल्याला बदलून द्यायचा नाही आहे. तर आता इथे चवळी बघा शिजून झालेली आहे, कुकरची वाफ देखील निघालेली आहे आणि आपण बघून घेऊयात. बघा, तुम्हाला मी दाखवते, चवळीने आपला शेप बदललेला नाही आहे, म्हणजे बघा खूप अशी गाळ झालेली नाही आहे, पण मऊ देखील शिजली आहे. आणि तुम्हाला एक टीप मला द्यावीशी वाटते की जरी आपण कुकरच्या शिट्ट्यांचा एक अंदाज घेत असलो की दोन शिट्ट्या तीन शिट्ट्या जे पण असू देत, पण आपण ज्यावेळेस कुकर ठेवतो ना गॅसवर त्यावेळेस एकदा घड्याळाकडे बघून घ्यायचं, ही सवय लावूनच घ्यायची. कारण कधी कधी कुकरची शिट्टी नाही होत आणि गडबडीच्या वेळेस असं बऱ्याचदा तुमच्यासोबतही झालं असेल. मग अशा वेळी कुठलीही गोष्ट अति शिजू नये त्यासाठी एक वेळेचा अंदाज बांधून घ्यायचा, ही सवय लावूनच घ्यायची. तर या भाजीसाठी आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेणार आहोत आणि त्यासाठी साहित्य बघून घेऊयात. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा असा थोडा ओबडधोबड मोठ्या आकारात कापून घेतलेला आहे, एक लहान आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं असेल तरी चालेल किंवा दोन्हीही नसेल तर काय करायचं ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. इथे अगदी छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा ते पाऊण इंच, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीरीची देठं घेतलेली आहेत. एवढंच साहित्य आहे आणि हे आपल्याला अगदी थोडं पाणी घालून आपण मिक्सरला छान याची पेस्ट करून घेऊयात. आता वाटण करून घेतल्याने काय होतं ना, भाजीचं जो आपण ग्रेव्ही करणार आहोत किंवा थोडी हलकं दाटसर भाजी करणार आहोत ना, ती छान अशी मिळून येते. तर आता आपण यात थोडं पाणी घालून छान हे बारीकसर वाटून घेणार आहोत. तर इथे आपलं बघा वाटण छान असं वाटून झालेलं आहे आणि आता आपण पटकन भाजीला फोडणी देऊन घेऊयात. पण त्याआधी ना मी तुम्हाला जरा याचं टेक्स्चर दाखवून देते की बघा अगदी जाडसर नाही, छान असं बारीक होईल, शक्य होईल ना तेवढं बारीक मी इथे वाटून घेतलेलं आहे आणि लगेच आपण याला फोडणी द्यायला घेऊयात. तर मी इथे गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे आणि यात दोन पळी तेल घालून घेते. आता तेल तुम्हाला जर थोडं तर्री वगैरे जास्त आवडत असेल तुम्ही अजून थोडं जास्त घातलं तरी देखील चालणार आहे. आता तेल छान तापलं ना की मी यात जिरं घालते. आता मी जिरं तेलात घालून घेते, तुम्ही हवंच तर वाटणात घालून घेतलं तरी देखील चालणार आहे. आणि आता गॅस कमी करून आपण मगाशी तयार करून घेतलेलं वाटण यात घालून घेणार आहोत. आता माझ्याकडून वाटणात थोडं पाणी जास्त झालं ना म्हणून ते असं तडतडतंय खूप. शक्य होईल ना तेवढं कमी पाण्याचा वापर केला ना की मसाला अगदी मग छान असा पटकन कमी वेळात छान तो परतला जातो. तर इथे आपण छान मसाला तेलामध्ये परतून घेऊयात. गॅसची फ्लेम अगदीच कमी ठेवायला नको, मीडियम ठेवली ना तरी देखील चालणार आहे. आणि आता आपण चवळी शिजवताना देखील मीठ घातलं होतं बऱ्या प्रमाणात, तर आता अजून मी मसाल्यातही वाटणात म्हणजे मीठ घालून घेते. आता हे वाटण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत तेलात परतून घ्यायचं आहे. ही भाजी ना अगदी झटपट होते. आणि हो, मी मगाशी तुम्हाला जेव्हा वाटणाचं साहित्य दाखवत होते त्यात मी म्हटलेले की जर खोबरं नसेल तर अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी आपण जी शिजलेली चवळी ना त्यातली थोडी चवळी काढून घ्यायची. अगदी एक पोहे खाण्याचा एक चमचा जरी चवळी आपण काढून घेतली आणि ती छान एका डिशमध्ये मॅश करून घ्यायची चमच्यानेच, आणि ती देखील आपण त्यात घातली ना शेवटी, किंवा फोडणी आपण ज्यावेळी चवळी घालू मसाल्यामध्ये त्यावेळी घातली ना तरी देखील चालते, त्यानेही भाजीला छान दाटसरपणा येतो. तर आता आपला मसाला छान परतून झालेला आहे आणि त्याला तेलही सुटायला लागले. तर आपण यात कोरडे मसाले घालून घेऊयात. तर मी इथे घातली एक लहान चमचा हळद, थोडासा हिंग, एक चमचा लाल तिखट आणि मी इथे एक चमचा ते पाऊण चमचा गरम मसाला घालून घेते. अगदी नेहमीचं साहित्य, तुम्ही गरम मसाल्याऐवजी कांदा लसूण मसाला असेल तो घालू शकतात, म्हणजे घरातले जेही नेहमीचे वापरातले मसाले असतील ते तुम्ही घालू शकतात. आता मसाला घातल्यानंतर देखील आपण याला छानसं एक अर्धा मिनिटभर परतून घेणार आहोत आणि यात आहे ना मी चवळीचंच शिजलेलं पाणी थोडंसं घालून घेते. आणि आता आपल्याला ह्या पाण्यात मसाला हलकासा शिजवून घ्यायचा आहे, अगदी दोन ते तीन मिनिटभर, खूप जास्त नाही.
आता चवळीचं पाणी गरम होतं, म्हणजे चवळी शिजवलेलं पाणी गरम होतं, त्यामुळे ना मी ते वेगळं पाणी गरम केलेलं नाही आहे, कारण मला खूप जास्त रस्सा करायचा नाही आहे. जर तुम्हाला याचा रस्सा बनवायचा असेल ना तर जेही पाणी वापराल ते गरम पाणी वापरा. शक्यतोवर रस्सा म्हणजे कुठलाही स्वयंपाक करताना थोडं गरम पाणी घातलं ना की पदार्थाची चवही टिकून राहते. आणि आता मी यात अगदी चिमूटभर म्हणजे अगदीच चिमूटभरच साखर घातलेली आहे. आता तुम्ही म्हणाले यात साखर कशाला, तर साखर घातल्याने काय होतं ना की आपण जे मसाले घालतो ना त्याची चव छान बॅलन्स होते. आता मी यात शिजवलेली सगळी चवळीही घालून घेतलेली आहे आणि आपण छान हे मिक्स करून घेऊयात. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची, अगदी कमी नाही, कारण आपण सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी जरी भाजी बनवत असाल तर मीडियम गॅस फ्लेमवर पटापट ही भाजी तयार होऊन जाते. तर आता या स्टेजला तुम्हाला रस्स्याचं प्रमाण, जर रस्सा करायचा असेल तर त्याचं किती घट्ट किंवा पातळसर तुम्हाला करायचे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता, पण पाणी हे गरमच वापरा. आता आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत आणि एक पाच ते सहा मिनटं छान याला वाफ काढून घ्यायची. जरी चवळी श-, छान शिजलेली आहे ना तरीसुद्धा याला छान वाफ काढून घेतली ना की सगळे मसाले चवळीमध्ये अगदी छान असे मुरले जातात. एक पाच सहा मिनटानंतर आपण बघूयात तर बघा हलकी हलकी उकळ आलेली आहे आणि कडेला त्याला छान असं तेल देखील सुटलेलं आहे. आता इथे मी, अ, खूप जास्त रस्सा केलेला नाही आहे, म्हणजे अगदी दाटसर ग्रेव्ही जरी तुम्हाला आता ही वाटत असली ना तरी थंड झाल्यावर छानशी ती अजून दाटसर होते आणि टिफिनला न्यायला अगदी योग्य असं तिची कन्सिस्टन्सी होते. कारण आपण जर अगदीच कोरडी ठेवली ना मग ती थंड झाल्यावर खूप कोरडी होते आणि खाताना घशात दाटल्यासारखी वाटू शकते. तर आता मी यावर घालून घेते कोथिंबीर आणि कोथिंबीरचा वापर आहे ना स्वयंपाकात करत जा, कारण कोथिंबीरीमुळे पदार्थ फक्त छान दिसतच नाही तर कोथिंबीर ही आरोग्यालाही खूप फायदेशीर आहे. तर आता आपण कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस केलेला आहे मी बंद आणि आता मग लगेच सर्व करायला घेऊयात. तर इथे आपली मस्त झणझणीत चवळीची भाजी तयार आहे. ही भाजी थंड झाल्यावर छान अजून दाटसर होते, म्हणजे आपण टिफिनला नेऊ शकतो. जर रस्सा भाजी करायचं असेल तर यात तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं वाढवलं ना आणि जी प्रोसिजर आहे तीच सेम राहील. आणि शिवाय बऱ्याच गोष्टी सांगायच्या असतात पण असं वाटतं की खूप जास्त बोललं जातं की काय. पण जर समजा चवळी खूप जास्त आपली चुकून एखादी शिट्टी जास्त झाली आणि चवळी शिजली, मग अशा वेळी काय करायचं, पटकन ती पाण्यातून वेगळी करायची, म्हणजे गरम पाणी तिचं बाजूला काढायचं चवळीचं आणि जी फक्त चवळी राहील ना त्यात पटकन एक अर्धा ते पाव लिंबू पिळून ठेवायचा आणि त्यावर झाकण झाकायचं नाही. तर बऱ्यापैकी आपण तिला तिची कुकिंग प्रोसेस तर थांबवू शकतो, पण बऱ्या प्रमाणात ती आकार धरून ठेवते. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, सांगावंसं तर खूप वाटतं पण वेळेची मर्यादा आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.